नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर हे बघा, मी आता मी तू बोलली होती गावाला जाणार आहे. आता आमच्या गावाकडे मी आलेली. हे पाठीमागं आमचं घर आहे, आम्ही घराच्या पाठीमागे आलेलो आहोत. ही पण पाहुणे आले आणि मी पण पाहुणीच आहे ह्या घरची बरं का.
हाय.
आपण आम्ही दोघी पाहुणे एकत्र मिळून जमलेलो आहोत. चला आम्ही आमच्या बापाच्या मा बापाच्या माळ्यात जाऊन फिरून येतो, तिच्या पण आणि माझ्या पण. चला, तो एक आमचा पुढे गेलेला आहे. हा, आणि बघा आम्ही आता मस्त वाटतं की नाही वातावरण कसं छान आहे की नाही?
हो, खूप छान आहे, खूप छान, मस्तच.
छान वाटलं ना? पण आम्हाला चालताच येत नाही. आम्ही शेतकऱ्याचे पोरं येडे झाले हो, शहरात गेल्यामुळं, शहरात राहिल्यामुळे वेडे झाले.
शहरात राहून येडे झालेत.
बघा कसं वाटतं. आणि
वाण नाही पण गुण लागला ना शहरातला.
शहरातला खरंच लागला, कारण सवय नाही राहिली मंडळी. हे बघा आता, हे बघा इथं हे किती आहे, साधा रस्ता आहे ना. आणि ह्याच शेतामध्ये आम्ही लहानचे मोठे झालो आणि त्याच शेतामध्ये आता नीट चालता पण येत नाही. किती जमाना बदल गया.
खूपच.
आणि ह्या तरी पण ह्या मातीची खूप ओढ असते खरंच. शहराकडे गेल्यानंतर ह्या मातीची तर ओढ असतेच असते. याच्यामध्ये ना तुम्हाला एक मस्त असं एक दाखवते. हे बघा, हे आमचा एक मालक आहे शेतीचा बरं का. हां, हा शेत शेतीचा मालक आहे बघा, आणि प्रोफेशनल मालक आहे बरं का तो, म्हणजे असं इंजिनियर आहे तो शेतीचा.
कांदे पिकवलेत.
पण बघा किती छान असं मस्त शेती बनवली त्याने.
बॅक कॅमेरा करा ना.
इकडं इकडे याने हे पण बनवलंय मके, मके खायला पण छान लागले. तुम्हाला गाजर गाजराचं पण शेत दाखवते. हे बघा आमच्या गावाकडचा परिसर बघा मंडळी कसा आहे आणि किती सुंदर आहे.
तिकडं घास आहे.
बघा हे कसलं गवत आहे, गवत आहे काय कमेंट करून नक्की सांगा कुणाला आठवत असेल तर. जे शेतकरी आहेत ना त्यांना माहिती असेल, शहरात जरी राहत असतील तरी त्यांना ओळखायला येत असेल. आणि एक प्रूफ म्हणून तुम्हाला दाखवते मी.
खोड दाखव, खोड.
याला नाही आलेलंच नाही दिसत वाटत, नाही उपटलं तर वाया जाईल.
पण दाखव ना तसं खोड.
ह्या मालकीन दाखवते उपटून आम्हाला. हां, आलं आलं आलं. काय मुळा आहे, पांढरा मुळा का लाल मुळा म्हणायचं याला सांगा, का वेगळं काही नाव असेल?
गाजर. आमची बबडी पण आली आमच्या पाठीपाठी.
हो ना, एक आहे बबडी पण आली बघा, बघू शकता किती छान. ती पण आम्हाला आम टेन्शन नाही, कोण म्हणून बिबट्या बिबट्या नाही बरं का, काही नाही, ते आमच्यासोबत आलेली आहे. इथं शेतकरी राजाचा खूप सारा साठा पडलेला आहे बघा, है ना. आणि आमच्या शेतकरी राजाने कांद्याचं पीक बघा ना किती सुंदर आणलंय. त्याची पात आता मला घ्यायची आहे. मी वीस रुपये तीस रुपयाची जुडी घेते. तीस रुपयाची जुडी घेऊन त्यातले अर्धे ना अर्धे फेकून द्यायचे, पण आता नॅचरल खायला भेटणार आहे बरं का. हे बघा, आ एवढी भेटणार पण नाही.